AMRAVATI जिल्ह्याच्या धामणगाव रेल्वे तालुक्यातल्या अंजनसिंगी गावामध्ये कालपासनं पावसानं हजेरी लावली आहे आणि नदीकाठी शेतकऱ्यांचं शेत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि सरकारनं लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
आज अंजनसिंगी शिवारात सकाळपासून खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि अंजनसिंगी शिवारामध्ये खूप अतिवृष्टी झाली आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता, ही न नद आहे. ह्या नदीच्या काटा काठावर असणारे जे शेतकऱ्यांची शेती आहे ते पूर्णपणे पाण्यात गेली आहे. त्यांचं नुकसान झालेलं आहे. सहा एकर सात एकर असे शेतकऱ्यांची शेती आहे. सोयाबीन, पयाटी, तूर हे पूर्णपणे शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. काही शेतकऱ्यांचा कोटा वाहून गेला आहे, पायपा वाहून गेल्या आहे, टिनं वाहून गेल्या आहे. असं खूप प्र प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मी सरकारला ताबडतोब याचं पंचनामा करण्याचं विनंती करतो आणि या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे ताबडतोब यांना अतिवृष्टी म्हणून जाहीर करण्यात यावे, पंचनामा करण्यात यावं, ही सरकारला क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे ही मागणी आहे.